नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असा आपण टॉपिक घेतलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला फॉर्म सेल्फ Certify कशा पद्धतीने करता येईल याविषयीची विस्तृत माहिती आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांचा फॉर्म हा सेल्फ सर्टिफाईड करायचा राहिलेला असल्यामुळे आणि काही उमेदवारांची सेल्फ सर्टिफाईड फॉर्म केलेला आहे परंतु त्यांनी प्रिंट काढलेली नसल्यामुळे 8 ते 11चा दिनांक म्हणजे हा पवित्र पोर्टलवर तुम्हाला हा सेल्फ सर्टिफाईड करून घेण्याकरिताचा शेवटचा जो तुम्हाला कालावधी दिलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला सेल्फ Certify करण्याकरिता सर्वात पहिलं म्हणजे गुगल क्रोममध्ये किंवा तुम्ही नेट कॅफेवर जाऊन तुम्हाला पवित्र पोर्टलची ऑफिशियल साईट ही ओपन करायची आहे. आता ही साईट ओपन केल्यानंतर जे स्क्रीनवर तुम्हाला इमेज, आता कोणत्याही प्रकारची चुका करण्याकरिता वाव हा ठेवायचा नाहीये, कारण ही शेवटची संधी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पवित्र पोर्टलची ऑफिशियल साईटला भेट द्यायचं आहे आणि ही साईटला भेट देताना तुम्हाला नेट कॅफेवरूनच हा फॉर्म सेल्फ Certify करण्याची प्रोसेस ही करायची आहे. त्याचबरोबर तुमचा जो लॅपटॉप किंवा PC किंवा तुम्ही ज्या ठिकाणून हे फॉर्म लॉग इन करणार आहात त्याच्या मराठी सिस्टीम म्हणजे त्यामध्ये मराठी टायपिंगचा ऑप्शन आहे का, हे सर्व गोष्टी तुम्हाला पूर्णपणे अगोदर खात्री करून घ्यायच्या आहेत. म्हणजे प्रिंट काढताना तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची अडचण ही येणार नाही. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सिलेक्ट रोलमध्ये ॲप्लिकंट हा रोल सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला युजर ID म्हणून सेट टेटचा बैठक क्रमांक आणि पुढे पासवर्ड हा फिलअप करायचा आहे. पासवर्ड हा तुम्ही अगोदर सेट केलेला असतो तोच तुम्हाला फिलअप करायचा असतो आणि ज्या उमेदवारांना आपला पासवर्ड हा लक्षात नाहीये त्यांनी आपला फॉरगेट पासवर्ड हा टॅब ओपन करून आपला पासवर्ड हा रिसेट करायचा, रिसेट पासवर्डमध्ये जाऊन आणि मग परत एकदा लॉग इन हे करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हे 4 टॅब दिसतील, ज्यामध्ये personal detail, address for corresponding, TET exam detail, qualification details असे मिळतील. ज्या उमेदवारांचा फॉर्म हा ऑलरेडी सेल्फ सर्टिफाईड आहे त्यांना your documents or your information is verified अशा स्वरूपाचा त्यांना सूचना मिळते. त्यामुळे त्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारचा बदल इथे करता येत नाही. म्हणजे त्यांना समजा नॉन क्रिमिनलमध्ये यस नो वगैरे असं काही चेंजेस करायचे असेल तर असे कोणतेही चेंजेस करता येत नाही. आता ज्या उमेदवारांची ऑलरेडी Draft Copy होती ते उमेदवार थोड्याफार प्रमाणामध्ये म्हणजे त्यांना जे personal detail, address for corresponding, त्यांचे TET exam details यामध्ये माहिती फिलअप करायची आहे ते करू शकतात, परंतु यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात फरक हा करता येत नाही. तर ज्या माहितीमध्ये तुम्हाला अत्यंत आवश्यक अशी माहिती वाटते ती सर्व माहितीही चेक तुम्ही व्यवस्थित करून घ्यायचे, परत एकदा रिचेक करून घ्यायचे आणि त्यानंतर personal detail, address detail, other detail ह्या सर्व डिटेल्स तुम्हाला फिलअप करून घ्यायच्या आहेत. आणि हे फिलअप करून झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा रिचेक करायचं आहे की आपण सगळा माहिती ही बरोबर फिलअप केलेली आहे का. ज्या उमेदवारांची Draft Copy आहे त्यांनाच फक्त हे करता येईल.
आणि त्यानंतर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे तसे Certify या टॅबवर जाऊन तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता सर्टिफाईड या टॅबवर जाऊन क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाटा सेल्फ सर्टिफाईड अशा प्रकारचा मेसेज येईल, इथे तुम्हाला दाखवलेला आहे. मग तिथे तुम्हाला ओके असं करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट या ऑप्शनकडे जायचं आहे. जसे तुम्ही प्रिंट या ऑप्शनकडे जाल तिथे तुम्हाला प्रिंटर वगैरे या सुविधा जोडलेल्या आहेत का त्या संगणकाला, या सगळ्या सोयी खात्री करून नंतरच मग प्रिंट हे तुम्हाला त्याला क्लिक करायचं आहे आणि मग अशा प्रकारे तुम्हाला प्रिंट ही मिळून जाणार आहे. आता महत्त्वपूर्ण मुद्दा, हे प्रिंट काढल्यानंतर तुमची प्रिंट ही कोणत्या स्वरूपाची आहे हे सुद्धा तुम्हाला रिचेक म्हणजे फायनल चेक हे करायचं आहे. तुम्ही प्रिंट हे जे तुम्हाला आदेश आहे ते दिल्यानंतर तुम्हाला जर अशी कॉपी मिळाली तर ही असते Draft Copy, ज्यामध्ये ड्राफ्ट कॉपी असा वॉटरमार्क आहे. आता ज्या उमेदवारांकडे सेल्फ सर्टिफाईड अशी प्रिंट मिळून जाईल ज्यावर सही, शिक्का, वॉटरमार्क सगळ्या गोष्टी आहेत, त्यांनी ही प्रिंट व्यवस्थित जतन करून ठेवायचे आणि आता ते या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत याबद्दल त्यांना शेवटची म्हणजे संधी जी मिळालेली होती शासनाकडून त्याचा त्यांनी पूर्णपणे लाभ घेतलेला आहे असे आपण समजू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण फॉर्म हा सेल्फ सर्टिफाईड करायचा आहे. आता सर्व्हर प्रॉब्लेम किंवा इतर प्रॉब्लेममुळे लॉग इन होत नाही किंवा इतर गोष्टी याकरिता सध्या तरी आपण काही करू शकत नाही, यासाठी शासनानेच त्यांच्या सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे आणि वारंवार मुदतवाढ सुद्धा करून दिलेली आहे. त्यामुळे ह्या प्रकारच्या प्रश्नावर सध्या तरी कोणताही माझ्याकडे तोडगा नाही. बाकी या सर्व गोष्टी ज्या आपल्याला सॉल्व्ह करता येतील त्या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेल्या आहे. तरी या व्यतिरिक्त तुमची काही अडचण असेल सर्व्हर प्रॉब्लेम सोडून तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, ते आपण त्यावर काही सोल्युशन आहे का हे शोधण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.